नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी तज्ज्ञ Nilesh Bhavar, Kay bee Bio-Organics Private Limited Phaltan कडून आज आपल्याशी सर्वांशी संवाद साधत आहे. तर आज आपण आलेलो आहोत मुक्काम पोस्ट धामणगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. तर या गावातील युवा प्रगतशील शेतकरी श्री ज्ञानेश्वर हरबळे आज आपल्या समवेत आहेत. तर गेली दोन वर्ष ते आपल्या केबी बायो ऑर्गॅनिक्सचे वेगवेगळे प्रॉडक्ट्स केळी पिकासाठी वापरत आहे. तर त्यांचा एकंदरीतच त्याविषयीचा काय अनुभव आहे तो आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आज आपण त्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार सर, थोडक्यात तुमचा परिचय द्या.
नमस्कार सर. माझं नाव ज्ञानेश्वर रेवण हरबळे, राहणार धामणगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस सदुसष्ट एकाहत्तर त्रेचाळीस.
तर मला सांगा हरबळे साहेब, तुम्ही केबीचे प्रॉडक्ट दोन वर्षापासून वापरतायत, तर केबीचे प्रॉडक्ट विषयी तुम्हाला माहिती कशी समजली किंवा तुम्हाला नेमकं कोणी सांगितलं केबीचे प्रॉडक्ट?
हो सर. सर, के बी कंपनीचे प्रोडक्ट मी गेली दोन वर्षापासून वापरत आहे.
बर
के के बी कंपनीचे साहेब श्री कागदे सर हे आमच्या गावामध्ये व्हिजिट देतात आणि ते आम्हाला माहिती सांगतात. त्यांच्यामुळं के बी कंपनीची सर्व माहिती होऊन गेलेली प्रोडक्टची आम्हाला.
बर बर मला एक सांगा, तुम्ही केबीचे प्रॉडक्ट दोन वर्षापासून वापरताय, तर आता केळी पिकासाठी तुम्ही केबीचे नेमके कोणकोणते प्रॉडक्ट वापरलेले?
हो सर, केळी पिकासाठी मुख्यतः मी रूटफिट वापरलेला आहे.
हा,
रूटफिट हे लिमॅटोड रोगासाठी शंभर टक्के रिझल्ट येतो याचा, लिमॅटोड कंट्रोल होतो.
म्हणजे हा निमॅटोडच्या नियंत्रणासाठी तुम्ही रूटफिटचा वापर करता.
हां, रूटफिट लिमॅटोडसाठी शंभर टक्के रिझल्ट आहे आणि पांढऱ्या मुळ्यांची वाढ पण चांगली होती सर यानं. आणि जमिनीतली जी बुरशी आहे त्या बुरश्या सगळ्या कंट्रोल होतात.
बर, आता रूटफिट व्यतिरिक्त तुम्ही दुसरं कुठलं प्रॉडक्ट वापरलंय?
सर, रूटफिट व्यतिरिक्त मी पी एच टुनर पण वापरलेला आहे. पी एच टुनरनं सर मातीचा पी एच मेंटेन राहतो आणि त्यांच्यामुळे झाडाचा विकास चांगला होतो.
बर, जे पीएच पण कमी होतो आणि तुम्हाला जे काही खतं आपण टाकतो ते खतं आपटक व्हायला सुद्धा पीएच टुनरमुळे मदत होते.
हो, सो ते अपटेक होत, पी एच टुनरनं मदत होती सर. सगळे खतं लागू होतात याच्यामुळे, पी एच टुनरमुळे.
बर बर त्याच्या व्यतिरिक्त आणखीन कुठलं प्रॉडक्ट तुम्ही वापरलंय?
सर, के बी कंपनीचं फंगोरेज वापरलेलं आहे सिगाटोका रोगासाठी सर.
बर, हा म्हणजे
सिगाटोका रोग जो यायला केळीवर, ते त्याच्यासाठी कंट्रोल करण्यासाठी फंगोरेज हे चांगलं औषध आहे.
म्हणजे सिगटोका रोग जो होतो त्याच्यावर तुम्ही केबीचं फंगोरेजचं प्रॉडक्ट वा फंगोरेज वापरलंय.
हां, वापरलेलं आहे. हो, याच्या दुसऱ्या कंपनीचा रिझल्ट नाही, पण याचा रिझल्ट शंभर टक्के रिझल्ट आहे सिगाटोका रोगासाठी
तर तुम्ही जवळपास केबीचे जे केळीसाठी जे प्रॉडक्ट आहेत ते सर्व प्रॉडक्ट तुम्ही वापरलेले आहेत.
वापरलेले आहे. हो,
तर मला एक सांगा, आता तुम्ही जवळपास दोन वर्षापासून प्रॉडक्ट वापरतायत, त्याच्याविषयी तुम्ही स्वतः समाधानी आहात, बरोबर आहे?
हो, समाधानी.
तर मला एक सांगा, आता तुमच्या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात केळीचं हळदीचं उत्पादन घेतलं जातं, तर तुम्ही तुमच्या परिसरातल्या इतर शेतकरी मित्रांना नेमकं काय आव्हान कराल?
हो सर, मुख्यतः सांगायचं जर झालं, के बी कंपनी ही ऑर्गॅनिक कंपनी, रासायनिक वगैरे काय नाही. आता रासायनिकमुळे सर कसं आहे, जमिनीचा पी एच वाढत चाललाय, त्यामुळे उत्पन्नात मोठी घट व्हायली. के बी कंपनी ऑर्गॅनिक असल्यामुळे ऑर्गॅनिक असल्यामुळे याचे साईड इफेक्ट काहीच नाही, त्याच्यामुळे पी एच पण मेंटेन राहायला, पी एच ट्युनर वगैरे याच्यामुळे आणि उत्पादनात भरघोस अशी वाढ होईल.
बर, वाढ झाली.
तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने श्री ज्ञानेश्वर हरबळे यांनी आपला केबीच्या प्रॉडक्ट वापराविषयीचा आपला अनुभव आपल्यासमोर कथन केला आहे. तर मी सुद्धा आपल्या सर्वांना या ठिकाणी आव्हान करतो की आपण सुद्धा केबी बायो ऑर्गॅनिकची जी काही केळीसाठी जी काही प्रॉडक्ट आपण रिकमेंड केली त्याचा वापर करावा, आपल्या उत्पादनामध्ये भरघोस अशी वाढ करावी. धन्यवाद.